श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या Jyotsna's कुकिंग या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजणी आणि कसं चाललं आहे तुमचं ते नक्की सांगा बरं का. आज आपण व्हिडिओमध्ये रेसिपीज पूर्ण अशी कटटुकट नाही बघणार आहोत. आपले आज म्हणजे बघायला गेलं तर आज Margashishmahina सुरू आहे. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारी महालक्ष्मीची देवीची पूजा होते आणि काल असं झालं की दत्तजयंती होती, पौर्णिमा देखील होती. सो त्यानिमित्त आपण छान वडा पुरणाचा स्वयंपाक केलेला होता छान, आणि तांदूळ देखील केलेले होते. बघा तुम्हाला दिसतच असेल, छान लिंबू वाढलेला आहे आपण चटणी म्हणून, छान आपण खोबऱ्याची चटणी वाढलेली आहे. त्यानंतर बटाटा कोबीची भाजी, कढी आणि वडा आणि पुरणाच्या पोळ्या देखील आपण वाढलेल्या आहे. सोबत तांदूळ देखील आपण केलेला आहे आणि छान पुरणाच्या पोळीवर तूप वाढलेला आहे अशा पद्धतीने. आणि छान मस्त हा स्वयंपाक झालेला होता, नैवेद्य झालेला होता वडा पुरणाचा. छान दत्त जयंती, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि पौर्णिमा असा पकडून आपण हा छान नैवेद्य तयार केलेला होता मस्त. आणि त्यानंतर आपण आज या व्हिडिओमध्ये छान देवी आईची पूजा कशी केली आहे ते दाखवणार आहोत. बघा अशा पद्धतीने पहिले पूजा खूप साधी व्हायची, बस आपण श्रीफळ नारळ हे ठेवूनच पूजा करायचो मार्गशीर्ष महिन्यातली. पण आजकाल कसं आहे की आपण छान मुखवटे वगैरे असं वाटलं, पूजा खूप छान झालेली होती, देवी आईचं रूप खूप छान दिसत होतं, तेच तुमच्यासोबत आज या व्हिडिओमधनं शेअर करणार आहोत. आजकाल खूप छान असे मुखवटे वगैरे देवी आईचे आलेले आहेत आणि हे कोल्हापूरच्या अंबाबाईचं आपण रूप इथे साकारलेलं आहे आणि खूप प्रसन्न वाटलं होतं पूजा झाल्यावर. आणि बघा जितके आपण छान मनाने पूजा करू तितकं छान वातावरण आपल्या संपूर्ण घरामध्ये असतं. चला आज आपण या व्हिडिओमध्ये पूजा बघूया आणि नंतर नैवेद्याचं ताट पूर्ण बघूया अशा पद्धतीने. चला आपण या व्हिडिओला आता सुरुवात करूया. सो पूजा करताना आधी आपण ठेवलेला आहे चौरंग आणि त्याच्या आधी आपण त्याच्या खाली काढलेली आहे छान रांगोळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर तांदूळ अक्षदांनी आपल्याला छान अष्टकमळ काढून घेतलेलं आहे आपण हाताने आणि थोडं त्याच्या आपण हळदी कुंकू घालूया आणि त्याच्यानंतर त्याच्यात थोडं बघा असा आपण चौरंग ठेवलेला आहे छोटा, त्याच्यावर आपण आणखी एक कळस ठेवलेला आहे, कलश. आणि त्याच्यानंतर बघा असं छान आपण त्याची पण पूजा करून घेणार आहोत. घरी फोटो होता लक्ष्मी, सरस्वती आणि गणपतीचा, आपण तो पण ठेवलेला आहे. आणि या पूजेला 5 झाडांची पानं लागतात, आपण ते पण ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण छान त्याच्यावर नारळ ठेवलेला आहे, म्हणजे श्रीफळ. श्रीफळाची पण आपण पूजा करून घेणार आहोत आणि हा आपण साज घालून घेणार आहोत. बघा किती सुंदर दिसतंय ना.
हा मी कोल्हापूरवरून घेतलेला होता. कोल्हापूरच्याच मंदिरामध्ये खूप छान भेटतो आणि खूप रिझनेबल प्राईसमध्ये भेटलेला होता, 200-300लाच पूर्ण छान आपलं असं. आणि छान त्याचे साडीचं हे आणि मुखवटा बघा अशा पद्धतीने आपण छान दागिने घालून घेतलेले आहे देवीला. आणि बघा छान वेणी पण घालून घेतलेली आहे, गजरा घालून घेतलेला आहे आणि बघा किती सुंदर दिसतंय ना देवीचं रूप. अशा पद्धतीने लवकर होते बरं. आणि असे मुखवटं वगैरे म्हणजे ते शिवलेलंच असेल तर. माझ्या आईने खूप असे घरी पण शिवलेले आहेत. जर तुम्ही माझा व्हिडिओ शॉर्ट बघितला असेल तर ते पण आम्ही आधी जे आईने शिवलेले आहे हा आम्ही पहिल्यांदा विकत घेतलेला आहे असा. आणि त्याच्यानंतर आपण गणपतीची पूजा करून घेणार आहोत. सो 2 विड्याची पानं ठेवलेले आहेत, त्याच्यावर सुपारी ठेवून आपण छान त्याची पूजा करून घेणार आहोत. दिव्याची देखील आपण पूजा करून घेतलेली आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपली छान पूजा झालेली आहे. गणपतीला लाल फुल खूप आवडतं, ते पण आपण त्याला वाहिलेलं आहे. आणि खूप छान कालचा दिवस म्हणजे दत्त जयंती पण होती, मार्गशीर्ष गुरुवार पण होता आणि खूप छान प्रसन्न असं वातावरण पूर्ण घरामध्ये होतं. त्याच्यानंतर आपण फळं देखील आपल्याला ठेवायचं असतं पूजेमध्ये, ते पण आपण ठेवलेलं आहे. आणि छान नैवेद्य प्रत्येकाला आपल्याला पूजा करून त्याचे नैवेद्य असं दाखवून द्यायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहेत आणि आपण दुधाचा देखील नैवेद्य दाखवलेला आहे. बघा अशा पद्धतीने आपली ही पूजा अशी छान झालेली होती. आणि ते यंत्र जे सांगितलेलं आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. जर नसेल भेटलं तर आपल्या त्या महालक्ष्मीच्या पुस्तकामध्येच आहे, ते पण आपण ठेवू शकतो. बघा अशा पद्धतीने तेच महत्त्वाचं आहे यंत्र वगैरे. आणि बघा अशा पद्धतीने आपली देवी आई खूप छान दिसते आहे. आणि पूजा झाली की आपण छान आरती केलेली आहे. देवपूजा देखील आधीच झालेली होती बघा. आणि किती सुंदर असं रूप देवी आईचं दिसतं आहे आणि किती छान बघा आरती करताना तुम्हाला दिसतच असेल की खरंच खरंच किती छान मनापासून आपण केलं तर खूप छान पूजा होते. बघा खूप सुंदर दिसते की नाही. त्याच्यानंतर आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण या व्हिडिओमध्ये रेसिपी नाही पण चला एक पुरणाची पोळी दाखवून देते. बघा अशा पद्धतीने आपण छान पुरण करून घेतलेलं आहे. खूप सॉफ्ट असं पुरण झालेलं आहे आणि छान त्याच्यानंतर बघा असं छान आपण त्याच्यामध्ये पोळीमध्ये भरून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर लाटून घेणार आहोत आणि छान मस्त अशी पोळी ही छान शेकून घेणार आहोत पुरणाची पोळी. आणि तिला छान तूप लावून मस्त अशी खमंग पुरणाची पोळी आपण आज शेकून घेतलेली आहे. बघा खूप सुंदर बघा छान फुललेली पण आहे. आणि बघा अशा पद्धतीने नैवेद्य म्हटलं ना की त्या नैवेद्याला आणखी एक वेगळीच चव असते बरं का. आणि छान असा आपला वडा पुरणाचा स्वयंपाकही देखील रेडी होता आणि आपण छान तेच नैवेद्याचं ताट वाढून घेणार आहोत. आपल्या संस्कृतीमध्ये चटण्यांना खूप महत्त्व आहे. सो आपल्याला चटणी तर तुम्ही माझे जर महालक्ष्मींचे व्हिडिओ बघितले असतील, गौरीचे व्हिडिओ, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल किती प्रकारच्या चटण्या असतात आणि निंबू पण एक चटणीतलाच भाग आहे. सो आपण निंबू वाढलेला आहे, त्यानंतर खोबऱ्याची चटणी वाढलेली आहे आणि त्याच्यानंतर छान भाजी वाढलेली आहे, मस्त कोबी बटाट्याची भाजी, कोरडी भाजी केलेली आहे आणि खूप छान झालेली आहे. त्याच्यानंतर आपण कढी पण केलेली आहे. आपलं जे पण महाराष्ट्रीयन थाळी आणि जे ताट आहे ना, ते इतकं बॅलन्स आहे ना की प्रत्येक गोष्ट त्याच्यामध्ये आहे. कढी म्हणा डायजेशनसाठी खूप छान आहे, भात, वरण, चटण्या आणि सर्व गोष्टी किती बॅलन्स आहे, हो की नाही? मला तरी असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. आणि खूप छान त्याच्यामध्ये चटण्यांमध्ये जितकं पौष्टिक तत्व आहेत ना, जवसाची म्हणा, कोणती म्हणा, खोबऱ्याची म्हणा, तिळाची म्हणा, की आपले सर्व प्रोटीन आणि सर्व आपल्याला हे कंप्लीट करतं. बघा अशा पद्धतीने आपण तांदूळ पण वाढलेला आहे आणि छान वडे वाढलेले आहे. आणि त्याच्यानंतर शेवटी आपण वाढणार आहोत मस्त अशा खमंग 2 पुरणाच्या पोळ्या आणि त्याच्या छान असं तूप सोडणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपलं संपूर्ण असं नैवेद्याचं ताट यावेळेस रेडी आहे. दत्त जयंती म्हणा, पौर्णिमा आणि महालक्ष्मीचा गुरुवार देखील. सो आपण ते नैवेद्याचं ताट आपलं झालेलं आहे आणि आपण नैवेद्य छान देवीला दाखवूया. आणि खूप छान अशी पूजा झालेली होती आणि त्याचा नैवेद्य देखील झालेला होता खरंच. आणि घरामध्ये एवढं प्रसन्न वातावरण होतं की म्हणजे आपण देव घरात प्रवेश केल्याबरोबरच खूप प्रसन्न वाटत होतं. अशा पद्धतीने आमचा हा दिवस गेला होता. हा एक व्लॉग समजून घ्या. देवी आई कोल्हापूरची आईचं आम्ही प्रतिरूप केलेलं होतं. बघा अशा पद्धतीने आपण नैवेद्य पण दाखवलेला होता आणि खूप छान अशी मस्त पूजा झालेली होती. सो असा आमचा दिवस मार्गशीर्षातला दुसरा गुरुवार. चला आता जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. चला या व्हिडिओचा इथेच करते. श्री स्वामी समर्थ.